DECISIONS TODAYचा नमस्कार. भारताचे चौदावे पंतप्रधान डॉक्टर manmohan singh हे एक विचारवंत व अभ्यासक म्हणून ओळखले जातात. त्यांचा कामाप्रती असलेला व्यासंगी व शैक्षणिक दृष्टिकोन, जनसामान्यांसाठी असलेली उपलब्धता व विनम्र आचरणामुळे त्यांच्याकडे आदराने बघितले जाते. स्वतंत्र भारतच्या आर्थिक इतिहासातील मैलाचा दगड मानल्या जाणाऱ्या एक हजार नऊशे एक्क्याण्णव ते एक हजार नऊशे शहाण्णव या पाच वर्षांच्या काळात डॉक्टर सिंग यांनी भारताचे अर्थमंत्रीपद भूषविले. भारताच्या आर्थिक सुधारणा अंमलात आणण्यासाठी आवश्यक असलेले सर्वंकष धोरण तयार करण्यात सिंग यांची भूमिका जगभरात नावाजली जाते. हा काळ डॉक्टर सिंग यांच्या नावाशी घट्ट जोडला गेला आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना प्रदान करण्यात आलेल्या अनेक महत्त्वाच्या पुरस्कारांपैकी भारतातील दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण पुरस्कार, भारतीय विज्ञान काँग्रेसमध्ये देण्यात येणारा जवाहरलाल नेहरू जन्म शताब्दी सन्मान, अर्थमंत्र्यांसाठी दिला जाणारा आशिया मनी अवॉर्ड, केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार, केम्ब्रिजमधील सेंट जॉन महाविद्यालयात उल्लेखनीय कार्याबद्दल राईट पुरस्कार असे काही विशेष पुरस्कार आहेत. याशिवाय जपान निहोन कायझाई शिंबून सारख्या अनेक संस्थांनी डॉक्टर सिंग यांना सन्मानित केले आहे. केम्ब्रिज व ऑक्सफोर्ड सारख्या अनेक विद्यापीठांकडूनही डॉ सिंग यांना मानद पदवी प्रदान करण्यात आली आहे. डॉक्टर सिंग यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा आणि संघटनांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यांनी एक हजार नऊशे त्र्याण्णव मध्ये सायप्रस येथे राष्ट्रकुल प्रमुखांच्या बैठकीत आणि व्हिएन्ना येथे मानवाधिकारावरील जागतिक परिषदेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले. डॉक्टर सिंग यांनी एक हजार नऊशे एक्क्याण्णव पासून राज्यसभा या वरिष्ठ सभागृहात खासदारपद भूषविले आहे. एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारच्या दरम्यान त्यांनी राज्यसभेत विरोधी पक्ष नेत्याची भूमिकाही पार पडली आहे. बावीस मे दोन हजार चार साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकानंतर डॉक्टर manmohan singh यांनी भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली व बावीस मे दोन हजार नऊ रोजी त्यांनी दुसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.